नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल किंवा कुठेही जॉब करत असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी एक अतिशय महत्वाची बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव आता मोठा बदल होणार आहे. आधी सहा महिन्याच्या आत योजना ही बंद झाली असेल तर सदस्यांना पैसे मिळायचे नाहीत. आता नवीन नियम बदलाने सहा महिन्याहून कमी अंशदान केल्याने योजना बंद झालेल्या कर्मचाऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे. योजना आणखीन चांगली करण्यासाठी ईपीएस नियमामध्ये सुधारणा केली आहे. आता विड्रॉल बेनिफिट या गोष्टीवर अवलंबून असणार की सदस्यांनी किती महिने सेवा केली आहे आणि वेतनावर किती ईपीएस योगदान दिले जाणार आहे. या नियमाने पैसे काढणे सोपे होणार आहे. या नियम बदलण्याने तेवीस लाखाहून जास्त ईपीएस सदस्यांना याचा लाभ मिळणार आहे. सहा महिन्याच्या आत नोकरी सोडल्याने किंवा अन्य कारणाने योजनेत हप्ते बंद झालेल्यांना देखील पैसे काढता येणार आहेत. दरवर्षी लाखो ईपीएस सदस्य पेन्शनसाठी आवश्यक असणारे सलग दहा वर्ष हप्ते न भरताच ही योजना अर्धवट सोडतात. देशात सहा महिन्यांच्या आत नोकरी सोडल्याने ही योजना बंद झाल्याची संख्या फार मोठी आहे. आतापर्यंत विड्रॉल बेनिफिटचे कॅल्क्युलेशन संपूर्ण वर्षात अंशदायी सेवेचा अवधी आणि त्या वेतनाच्या आधारे केले जात होते, ज्यावर ईपीएस अंशदानाचे वाटप केले जात होते. अंशदायी सेवा सहा महिने किंवा त्याहून अधिक वेळ पूर्ण केल्यानंतरच सदस्यांना पैसे काढता येत होते. त्यामुळे सहा महिने किंवा त्यापेक्षा जास्त वेळ अंशदान करण्यापूर्वीच योजना सोडणाऱ्या सदस्यांना कोणताही लाभ मिळत नव्हता. जुन्या नियमांमुळे सहा महिन्याहून कमी अंशदान सेवा देण्याआधीच योजनेतून बाहेर पडत होते. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीसच्या दरम्यान अंशदान सेवा सहा महिन्याहून कमी झाल्यामुळे पीएफचे पैसे काढण्याचे सात लाख दावे फेटाळण्यात आले होते. आता जे ईपीएस सदस्य जे चौदा सहा दोन हजार चोवीस पर्यंत अठ्ठावन्न वर्षाचे झाले नाहीत त्यांना आता पैसे काढण्याची सुविधा मिळणार आहे. ईपीएस एक पेन्शन योजना असून ती ईपीएफओ द्वारे चालवली जाते. या योजनेअंतर्गत दहा वर्ष योगदान करावे लागते, त्यानंतरच कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन सुरू होते. या योजनेमध्ये पूर्वीचे आणि नवीन ईपीएफ सदस्य सामील होत असतात. सदस्य कर्मचाऱ्याला नोकरी देणारी संस्था आणि ईपीएफ फंडातील कर्मचाऱ्याच्या वेतनातून बारा टक्के अशा दोन समान रकमेचे हप्ते जमा केले जातात. कर्मचाऱ्याच्या योगदानाचे संपूर्ण वाटा ईपीएफ मध्ये आणि कंपनीच्या योगदानाचे आठ पॉईंट तेहतीस टक्के कर्मचारी पेन्शन स्कीम मध्ये आणि थ्री पॉईंट सिक्स फोर टक्के दर महिन्याला ईपीएफ मध्ये जमा केले जाते. कमीत कमी दहा वर्षाची नोकरी पूर्ण केल्यानंतर आणि निवृत्तीनंतर या पेन्शनचा लाभ दिला जातो. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.